नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघ हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या विचारांचा मोठा प्रभाव येथील मतदारांवर आहे. आज जर आपण बघायला गेलो तर या मतदारसंघामध्ये चाळीशीच्या आतील तरुण मतदारांची संख्या जवळपास पंचेचाळीस टक्क्यापेक्षा अधिक आहे. त्याच्यामुळे तरुण उमेदवाराला ह्या मतदारसंघात विजयी होण्याची शक्यता अधिक आहे. त्याच्यामुळे आमचा आग्रह आहे, अमित साहेबांनी या मतदारसंघातनं निवडणूक लढावी. निर्धार यात्रेच्या माध्यमातून आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिकांनी हा मतदारसंघ पिंजून काढलाय. मनसेच्या विचारांवर विश्वास असलेल्या मतदारांची नोंदणी बहुसंख्येने केलेली आहे. त्यासोबतच युवक, महिला, ज्येष्ठ हे नव्याने पक्षासोबत जोडले गेलेले. त्यामुळे पक्षाची ताकद ह्या मतदारसंघात खूप चांगल्या पद्धतीने. सोबतच जे जुने महाराष्ट्र सैनिक आहे त्यांच्या व्यावसायिक कामानिमित्त, काही कामानिमित्त प्रवाहातनं बाजूला गेले होते, ते सुद्धा आता संघटनेत सक्रिय झालेले. या मतदारसंघात तीनशे एकतीस बूथ येतात. या तीनशे एकतीस बूथवर प्रत्येकी दहा किंवा त्यापेक्षा अधिक महाराष्ट्र सैनिकांची तुकडी सज्ज आहे. त्याच्यामुळे तयारी आमची खूप चांगल्या पद्धतीने. या मतदारसंघात प्रदेश सरचिटणीस माजी महापौर अशोक भाऊ मुतडक यांचं वास्तव्य आहे. नाशिक शहरामध्ये आदरणीय सलीम मामा शेख असतील, रतनकुमार इचम असतील, अंकुश भाऊ पवार आहे, सलीम सुदामभाऊ कोंबडे आहेत, दिलीपजी दातीरे, सुजाताताई डेरे अशा दिग्गज मान्यवरांची फौज आपल्या पक्षासोबत आहे. सर्व महाराष्ट्र सैनिकांच्या वतीनं मी अमित साहेबांना विनंती करतो, आपण या मतदारसंघातनं लढावं. मी आदरणीय राज साहेबांना विनंतीपूर्वक विनंती करतो की त्यांनी अमित साहेबांना ह्या मतदारसंघातनं लढण्याची संधी द्यावी. आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक जीवाचं रान करू आणि या ठिकाणी पुन्हा आपला बालेकिल्ला काबीज करू असा आम्हाला ठाम विश्वास आहे. अमित साहेबांना या ठिकाणी फक्त अर्ज भरायला येण्याची व विजयाचं सर्टिफिकेट घ्यायला येण्याची जबाबदारी आम्ही घेऊ. त्यांना संपूर्ण महाराष्ट्रात फिरता येईल ही सगळी काळजी, जबाबदारी आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातले.